नमस्कार मंडळी, Guru Krupa ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आहोत आज सकाळी शेतात. तर सकाळी शेतात कशाला, तर म्हटलं चला आता आठ दहा दिवस झाले आपण शेतातच नाही गेलो. आणि आपल्या इथं आज आज नाही रात्रीला झालं आहे दोन गाईचं आगमन. तर म्हटलं चला त्यांना पोळी वगैरे चारून ओवाळणं तर काही चालत नाही कारण सुतक असल्यामुळं. आणि कोथिंबीर टाकलेलं आहे याच्यात, तर ते पण बघायचं होतं. तर कोथिंबीर आता उगून येतोय, कारण कोथिंबीर उगायला भरपूर वेळ घेतं. तर आता नेमका उगून येऊन राहिला, दहा बारा दिवस होऊन गेले. पाणी करणं. आता इथं थोडं पालक वगैरे टाकलं होतं, ते छान उगून आलं. चवळी आली वाटतं उगून. तर याच्यात मेथी तर मेथी मागून टाकून उगून आली. चवळी मस्त उगली गड्या. भेंडी जरा लेटच उगती ना.
चवळी उगली. आणि हे हे काय हे-
ते मुळे ते नाही शेंगडेच लावेल तिकडं.
मुळा.
चवळी तर उगल्या उगल्या तिथं चित्रपटाला. गवार ना गवाराच्या कुड्या होत्या मला वाटतं याच्यात पण.
कुठं होतं गावात?
इथं शेरण्या पा शेरण्या. तर इथं बघा गाई दोन आणल्यात काल.
आहे का ते? अरे ती
पिलं. तर आपला गोठा पूर्ण सामसूम झाला होता, पण दाजीची आवड गाई गाईची, तर दाजीने आणल्यात परत गाई. आणि मग शेतात आले म्हटल्यावर कपडे पण शेतात घेऊन आले. तर आता कपडे वगैरे धुवायचे, गाईला पोळ्या बिळ्या चारून झाल्यात. तर चला तोपर्यंत बाय.